मी मनोज बाहुबली रणदिवे, ग्रंथपाल, विद्या मंदिर कन्या प्रशाला, वैराग. संस्थेच्या गैरविश्वासाने माझी दिनांक तीन बारा दोन हजार एकवीस रोजी सेवा समाप्ती केली होती. सदर सेवा समाप्तीला मी माननीय शाळा न्यायाधिकरण न्यायालय सोलापूर येथे अपील केलं होतं. अपिलाचा निकाल लागून आज साधारण आठ ते नऊ महिने झाले. त्याची एक प्रत मी निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवशी शिक्षणाधिकारी कार्यालय सोलापूर श्री सचिन जगताप साहेब यांना दिली होती. परंतु त्यांनी याची अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. फक्त केवळ वेळ मारणं वेळ मारून नेणे, उडाउडीचे उत्तर देणे आणि संस्थेच्या मुख्याध्यापकाला गैरविश्वासाला अभय देणे, अर्थपूर्ण व्यवहारातून त्यांचे असे प्रकार चालले आहेत. मी ह्या त्यांच्या सर्व प्रकाराला वैतागून गेलो आहे. माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. मला आर्थिक संकटाला सामोरं जावं लागलं आहे. ह्याच्यापूर्वी मी गेल्या सोमवारीला साधारण सात सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो होतो. त्यांना हे सर्व कागदपत्र दाखवले, माझा निकाल दाखवला. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना सांगितलं, यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्ही नाही रुजू करून घेतलं तर मुख्याध्यापकावर फौजदारी दाखल करा. परंतु मुख्याध्यापकावर फौजदारी न दाखल करण्याचं कारण मला काहीच कळेना. शिक्षणाधिकारी त्यांना मागं पाठीशी का घालतात? त्यांचे अर्थपूर्ण व्यवहार झालेत का? ह्याचा शोध घेतला पाहिजे कुठेतरी. मी ह्या सर्व वैताग गोष्टीला, ह्या त्रासाला, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून मी आता हतबल झालेला आहे. त्याच्यामुळं मी असा निर्णय घेतला आहे की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण अधिकारी सचिन नागनाथ जगताप यांच्या नावानं अर्ज लिहून, त्यांच्या नावावर चिठ्ठी लिहून आन अज्ञातस्थळी मी आत्मदहन करणार आहे. ह्याची सर्वस्व जबाबदारी त्यांनी घ्यावी, जगताप साहेबांनी घ्यावी, त्यांना पुन्हा कळकळीची विनंती करतो.